चार महिने झाले निराधार विधवा घटस्फोटिता या महिलांना पेन्शन मिळत नाही आहे लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपावर त्यांना पण दीड हजार रुपयेच दिले जातात तर हे जे दीड हजार रुपये आहेत ते वाढवून तीन हजार रुपये केले पाहिजेत कारण लाडकी बहीण ना आधार असतो आणि या महिला ज्या आहेत किंवा घटस्फोटिता यांना आधार नाही तर सगळ्या महिलांना एकाच पॅरामीटर्स मध्ये आणि एकाच चष्म्याने न बघता निराधार महिला ज्या आहेत त्यांना तीन हजार रुपयाची पेन्शन चालू करावी ही आमची सर्वात प्रथम मागणी आहे आणि चार महिन्यापासून जी पेन्शन येत नाही आहे निराधार घटस्फोटिता या महिला अक्षरशः तारखेला बघत असतात अकाउंटमध्ये बँकेत जाऊन की आपले पैसे जमा झालेले आहेत मोठ्या गरजा त्यांच्या ते त्या पैशातून त्या भागवल्या जातात परंतु गेले चार महिन्यापासून एक दबडी सुद्धा त्यांच्या खात्याला आलेली नाही आहे त्यासाठी ती त्वरित ताबडतोब तुम्ही ते, ते से रूल वगैरे ते सगळे बाजूला ठेवा नंतर करत बसत आहे पण ताबडतोब चार महिन्याचे राहिलेले पैसे त्यांच्या अकाउंटला टाकावेत आणि आमचा हा आवाज आता अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे पोचवा पोचवला गेला पाहिजे म्हणून वाव या सामाजिक संघटनेतर्फे आम्ही ही मागणी आज कलेक्टर महोदयानं केलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की आजच्या आज आम्ही ह्या विधानभवनामध्ये मेल करतो लाडकी बहीण योजनेमुळे हे फटका बसला काय काय वाटत शासनालाच माहिती आहे नक्की आम्हाला काही ह्याची इन्फॉर्मेशन देत नाहीयेत पण आमचा असा अंदाज आहे की लाडकी बहिणीला फंड्स खूप गेल्यामुळे इतर अनेक जे काही राज्याचे इतर अनेक खाते आहेत त्या बऱ्याचशा खात्यांमध्ये पैसे नाही आहेत तिजोरीमध्ये राज्य सरकारच्या खुळखुळाट खुड़ झालेला आहे परंतु त्याचा बोजा खरोखर ज्या गरजू आहेत निराधार आणि विजवा आणि घटस्फोटीचा या महिलांना त्याचा बोजा पडू नये आणि त्यांना त्याचे हक्काचे पैसे त्वरित द्यावेत ही आमची मागणी आहे म्हणजे तुम्ही आता ठीक आहे महिलांसाठी तुम्ही आवाज उठा आहे मान्य आहे म्हणजे चित्रभाग वगैरे सारख्या तुम्ही महिला नेत्या बघितला तर ते वेगळ्याच वळणावर त्यांचा चित्रवाघांकडे आम्ही फारसं लक्ष देत नाही कारण त्या महिलांच्या विषयावरती फारसं काही बोलत नाही त्यांना पुरुषांना कसं डॉमिनेट करायचं किंवा पुरुषांशी कसं लढायचं तेवढंच त्या विषय त्या हँडल करत असतात त्याच्यामुळे आम्ही काय फारसं त्यांनी महिलांबद्दल जर प्रश्न उठवला असता तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सपोर्ट केला असता आज इथं आम्ही त्यांचं अभिनंदन केलं असतं कालचं जे भाषण त्यांचं ते ऐकलं गेलं पण छप्पन बांधू देत नाहीतर घुंगू बांधू देत नाहीतर तर, काहीतरी बांधू देत आम्हाला त्याच्यात काही देणार घेऊ नाही आम्हाला आमच्या महिलांचे प्रश्न एवढे मुली बेपत्ता होत आहेत त्याच्यावरती त्या एक महिला प्रतिनिधी आहेत त्यांनी महिलांच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवावेत अशी आमची अपेक्षा आहे माफक माफक अपेक्षा आहेत त्यांच्याकडून